भारत माता की. बस, अजून आपल्याला नगरपालिकेला ऊर्जा ठेवायची आहे, जिल्हा परिषदा पंचायत समितीचा ताकद बाकी ठेव. सगळ्यांचा आभार आहे. बचपन से लेके 55, 55 से लेके 80 तक सगळे लोक आहेत आणि अशी सगळी लोक आहेत की तेवढीच ताकदीची लोक. वाद वाढतील असं काही बोलू नको जास्त.
नाही दादा, वादग्रस्त मी पण बोलणार नाही. पक्षात राहून बूथवर बसून बाहेर बाजूला जाऊन इथं हे नाही मशाल चालवा, भास्करचं काय काम? थांबा एक मिनिट, एक मिनिट थांबा, एक मिनिट, एक मिनिट. आणि सर्वात पहिले स्टेजवर जाऊन बसायला ते पुढे दादा. हे आता आम्हाला चालणार नाही दादा.
दादा, इथं खाली बसलेले आपले सैन्य हे इमानदार आहे, हे फक्त टेज व हे करता पण त्याचं योगदान नाही दादा. अशा लोकांना तुम्ही लक्षात ठेवा भविष्यात.
ठीक आहे, आला आता, थांबा. ए बंद करतो माईक आता, बस. ए तो माईक बंद कर आता सगळं, थांबा, बंद कर. आलं माझ्या. अशाही लोकांचं योग्य वेळेस योग्य निर्णय घेऊ, काळजी करू नका. एखाद्या माणसाने नजर चुकीने विरोध केला असेल, आपण ज्यांनी विरोध केला त्यांना प्रेमाने जिंकू, पण अशी काही लोक आहे ते प्रेमाने जिंकता येणार नाहीत, त्या लोकांना बाजूलाच ठेवावं लागेल. त्या लोकांना सांगतोय ना, तू थांब ना. हो हो, तू काळजी करू नको. तुझ्या जे होटात माझ्या पोटात सांगू नको कोणाच्या कानात. शेवटी कमी वयात माझी केस चालली गेली, त्याच्यामुळे राजकारणातले काही पत्ते मीही झाकून ठेवायला लागलो आहे. योग्य वेळेस योग्य पत्ते आपण उघडू, तुम्ही काळजी करू नका. गद्दारांना माफी नाही हे तुम्हाला सांगतो, आणि प्रामाणिक कार्यकर्त्यावर अन्याय होणार नाही हे तुम्हाला सांगतो.